दिले का पालिकेने आयडी कार्ड?
नाही, आता पण आम्ही घेऊन जातो.
तुमचं आयडी कार्ड कुठं आहे? दाखवून आयडी कार्ड दाखवून द्या, कळून दिलं दर्शनी भागाला. काय विषय नाही?
बघा.
हा दर्शनी भाग आहे का?
नाही नाही, दर्शनी भाग दर्शनी भागातच ठेवलंय.
का दर्शनी भाग आहे का? तो असा होता का? आता माझ्याकडे व्हिडिओ चालू आहे तुमचा.
तोपर्यंत कसं आहे, आतमध्ये ठेवला होता, हाताला लागून काढून आणलं.
का पण आतमध्ये का ठेवला होता? का ठेवला होता आतमध्ये?
आतमध्ये ठेवला होता. हे बा बाहेर काढून.
का ठेवला होता?
ते तुम्ही मला विचारू शकत नाही का ठेवला होता का नाही.
अरे मी नागरिक आहे, आमच्या पैशावरती तुम्हाला हे चालले.
नागरिक आहे, बरोबर आहे.
हे असे लपून ठेवायचं नाही.
हे भा- भाषा वापरा, भाषा बदलायची. लपून नाही ठेवत आहे, सांगितलं नाही.
आम्हाला कशावर कळणार पालिकेचा अधिकारी म्हणून?
लपून नाही ठेवलंय, दिसत नाही, दिसत नाही काय?
तुझा काय संबंध इथून बोलायचा?
व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित बोलायचं.
असंच बोलणार, भाषा अशीच आहे अशी.
नाही, नाही चालणार अशी भाषा.
कोण तू?
नाही चालणार, चालणार नाही अशी भाषा.
कोण तू? काय ए कोण आहे हा?
भाषा नाही चालणार अशी.
चालणार अशी भाषा ही अशी लपून ठेवल्या आम्हाला ना माहिती.
हे इथं बघायचे, माझं नाव, माझं पद आहे इथं.
आम्हाला आता बघितल्यानंतर मग बोलणार आम्ही.
बघायचं ना मग, बघायचं ना.
एक मिनिट, काय बाजूला येऊन बोलायचं? हा कोण आहे तुमचा अधिकारी? कोण त्याला बोला आता. काय इथं कशाला आले ते बोलून द्या आम्हाला आता.
तपासणी करायला आलो ते स्टॉलची
कसली तपासणी? तुमचं युनिफॉर्म कुठे ते सांगा पहिले आता.
तपासणी करायला आलो मी.
युनिफॉर्म हे हळू बोल, हळू हळू बोलायचं, हळू.
व्यवस्थित बोलायचं तुम्ही पण, व्यवस्थित बोलायचं.
तपासणी करायला आलो, हे हळू बोलायचं. युनिफॉर्म कुठे तुमची? नाही लागत. या फोटो घे बिंदास मित्रा, काही फरक नाही पडत. लाईव्हच आहे इथं, काही हरकत नाही.
असू द्या की, काय हरकत नाही. आम्ही पण काही चुकीचं करत नाही.
हा ते फोटो नाही, ते तुम्ही चुकी करता.
लाईव्ह करू शकता तुम्ही, लाईव्ह करू शकता.
हा हा त्याला सांग जरा.